नमस्कार मैत्रिणींनो, मी शलाका कुक विथ शलाकामध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण खुसखुशीत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवतोय. चला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला मोजून घ्यायची आहे, म्हणजे कसं आपल्याला पिठाचं प्रमाण योग्य प्रमाणात कळेल म्हणून, नाहीतर मग पीठ जास्त होतं, मग वड्या चांगल्या होत नाहीत. एका वाटीच्या साहाय्याने मी मोजून घेते. अशी छान दाबून दाबून घ्यायची, म्हणजे आपल्याला कसा अंदाज येतो व्यवस्थित. एक वाटी, 2-3 वाटी भरतील असं वाटतंय, बघूया. ही दुसरी वाटी आणि अजून एक वाटी भरेल, म्हणजे 3 वाटी इतकी कोथिंबीर आपली झालेली आहे. कोथिंबीरीची जोडी मोठी होती म्हणून. हे पहा, आता ही सर्व कोथिंबीर मी एका भांड्यात काढून घेते. थोडीशी उरली ती पण. आता यामध्ये आपण पहिल्यांदा सुके मसाले घालून घेऊया. पाव चमचा इतका जिरा घातला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि लाल तिखट आपलं जे घरगुती असतं ते 1-2 चमचे घालणार आहे. कधी कधी आपण कोणतं तिखट वापरतो आहे त्यावरती पण अवलंबून आहे. तिखट जर जास्त तिखट असेल तर थोडं कमी प्रमाणात वापरायचं. थोडं हिंग घालून घेतलं आहे, धणा जिरा पावडर घातली आहे चमचाभर. आता थोडासा गोडा मसाला घालणार आहे, छान चव येते वड्यांना यामुळे. तुम्हाला आवडत असेल तर गरम मसाला घातला थोडा तरी पण चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं मी सुके मसाले सर्व घालून घेतलेत, मीठ पण चवीपुरतं घालून घेतलेलं आहे. आता चमचाभर इतके सफेद तीळ घातलेत, छान चव येते त्यामुळे. आता हे सुके मसाले असे छान चोळून मिक्स करून घेते कोथिंबिरीला, म्हणजे कसं थोडं पाणी सुटतं ना, मग त्यामध्ये पीठ आपण बेसनाचं घातलं की छान असं मुरतं आणि चव छान येते. त्यामुळे असं सुके मसाले घालून पहिल्यांदा असं मिक्स करून घेते हाताने. चमच्याने घेतलं तरी पण चालेल, पण हाताने कसं जरा व्यवस्थित होतं म्हणून. आता थोडीशी आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. इथे मी रेडीमेड आणलेली आहे तीच वापरते. चमचाभर इतकी घालते, म्हणजे चव छान येईल जरा. कोथिंबीर छान मसाले लावून मिक्स केलेली आहे. आता ज्या वाटीने आपण कोथिंबीर मोजून घेतली आहे त्याच वाटीने मी बेसन पण मोजून घेणार आहे. हे पहा, 3 वाटे इतकी आपली कोथिंबीर झाली होती, म्हणून मी इथे 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि पाव वाटी इतकं तांदळाचं पीठ घेणार आहे. तांदळाचं पीठ थोडं जास्त टाकलं तरी पण चालेल, वड्या छान कुरकुरीत बनतात त्यामुळे. आता हे छान भिजवून घेऊया पीठ संपूर्ण. थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आणि गोळा बनवून घेणार.
असं थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेते आणि गोळा असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. हे पहा, मस्त बनतात वड्या अशा प्रकारे बनवल्यानंतर. आपण कसं मसाले अगोदर चोळून घेतले होते कोथिंबिरीला, त्यामुळे कसं जास्त पाणी लागणार नाही. आता एक अर्धे वाटी पण पाणी लागलं नाही आहे. मी पाव पाव वाटी दोनदा घेतलं होतं, पण नंतरचं पाणी थोडं उरलं आहे. हे पहा, असा घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये थोडे असे सफेद तीळ घालून गोळा बनवून घेते. पहिल्यांदा हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिकटत नाही. थोडासा असा राऊंड हे पहा गोळा बनवून घेतला. असे तीळ थोडे लागायला पाहिजे व्यवस्थित, म्हणून रोल असा प्लेटमध्ये फिरवून घेतला आहे. आता चाळणीला पण थोडंसं तेल लावून घेते. वाफवायला ठेवणार आहोत आपण वड्या म्हणून. आता ही चाळण आपण कढईमध्ये ठेवणार आहोत. कढईमध्ये पाणी थोडंसं गरम करायला अगोदर ठेवलं होतं. आता ह्या वड्या आपल्याला 20 मिनटं मध्यम गॅसवरती वाफवून घ्यायच्या आहेत. 20 मिनटामध्ये वड्या अगदी छान वाफल्या जातात. 20 मिनटंपेक्षा जास्त आपल्याला ठेवायचं नाही आहे. हे पहा, 20 मिनटं झाल्यानंतर मी एकदा उघडून बघते. ताट थोडं गरम आहे म्हणून चटका लागतो आहे. हे पहा, बघूनच आपल्याला समजतं वड्या छान वाफलेल्या आहेत. त्यामुळे गॅस बंद करून काढून घेते चाळणी. हे पहा, आणि थोडं थंड करून घ्यायच्या वड्या आपल्याला प्लेटमध्ये काढून. थंड झाल्यानंतर थोडंसं सुरीला असं तेल लावायचं आणि मग अशा वड्या पाडून घ्यायच्या. बघा किती सुंदर दिसत आहेत. आपण तीळ लावले होते ना रोलला, त्यामुळे अजूनच छान दिसत आहेत. आता ह्या वड्या आपल्याला जर शॅलो फ्राय करायच्या असतील तरी तशा पण छान लागतात आणि जर असे तेलामध्ये जास्त तेलामध्ये फ्राय केला तरीसुद्धा कुरकुरीत मस्त बनतात. परंतु मी थोडं थोडं तेल घेऊन तळणार आहे. जेवढं आता आवश्यक आहे तेवढ्याच मी वड्या तळून घेते, बाकीच्या मी नंतर ठेवणार आहे फ्रीजमध्ये. हे पहा, थोडं तेल घेतलं आहे जेवढं आता गरजेचं आहे, त्यामध्ये थोड्याशा वड्या अशा फ्राय करून घेते. खूप छान सुगंध येतो आहे. आता वड्या छान फ्राय करून घेऊया. असं मध्ये मध्ये हलवायचं म्हणजे कसं वडी चिकटली जात नाही. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आणि छान फ्राय करून घ्यायच्या. आणि फ्राय करताना थोडं गॅस मध्यम ठेवायचा, एकदम फास्ट नाही ठेवायचा, नाहीतर मग तेवढ्या कुरकुरीत बनत नाहीत.